पुढच्या वेळेला फिरून यावं लागेल मला.
उडी मारून.
हा, डायरेक्ट उडी मारायची आणि पडलो मग? नाही नाही बाबा.
तुम्ही आता तरी मग लगेच करू. माझ्या पोरीला तर आलं नाही.
पोरीला भेटले का नाही पण तुम्ही?
मग भेटले.
भेटले ना?
आता दिसली ना पोरगी.
केसांमध्ये गजरा माळलाय किंवा फूल माळलेलं आहे का? या पटकन, या पटकन. तो आमच्या मामींनी माळलेला आहे. अरे वा मामी, मस्त. आता आल्या तर एक नाव घेऊन टाका, छोटस नाव घ्या.
द्राक्षाच्या झाडावर तरतरते पक्षी, मनोहर पंतांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
खूप छान मामी, खूप छान.
सो नेक्स्ट आहे, कोणाच्या पर्स मध्ये 50 रुपयाची नोट आहे का? नवऱ्याकडनं घेऊन पण देऊ शकता. आहे का 50 रुपयाची नोट?
हे आणली बघ, हिने आणली बघ.
आणली आणली आणली. आता ही माझ्याकडे ठेवू ना?
हो.
हो ना की नाही? पप्पांना विचारलं का पण? हा. चॉकलेट दे, चॉकलेट दे. नाव काय आहे तुझं? पूर्ण नाव? थांब ना, थांब ना, इकडे ना. पैसे मीच ठेवू? ठेवू पाहिजे. बिचारी लाजते. सो नेक्स्ट आहे, आपण ट्रॅव्हल करून इथे आलो असेल, कोणी बसने आलं असेल, कोणी रिक्षाने आलं असेल, कोणी स्वतःच्या गाडीने आलेलं असेल. सो जर बसने आलं असेल तर बसचं तिकीट आहे का? काकांकडे आहे, काकांकडे आहे. आहे काका, लवकर घेऊन या, लवकर घेऊन या, घेऊन या, घेऊन या. कोण पहिले घेऊन येतोय? अरे वा काका, आजच्या जमान्यात पण तिकीट जपून ठेवता म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हा, पण तरी तुम्ही ठेवलंय ना. आमच्यासारख्या आजच्या जमान्यात कोणी ठेवतच नाही. तुमचं नाव?
सुरेश वाणी, तुमचे मामा आहे.
नमस्कार मामा. आणि आमच्याकडनं तुम्हाला एक छोटस thank you.
Ticket पण दिलं.
मामा, तिकीट माझा जायला लागेल. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे की बांगड्या तर भरपूर घातल्या असेल सगळ्यांनी, आहेत ना? आहेत. मग पण 12-12 बांगड्या आहेत का दोन्ही हातामध्ये? आहेत का? मोजून दाखवा, 12-12 आहेत का? मोजा मोजा, लवकर मोजा. 12 नाही आहेत ना पण या.
मिळून 12 आहे.
एका हातात 12, दुसऱ्या हातात 12. नको म्हणतात. नाही आहेत 12? तुमच्या आहेत ना? आहेत का? नाही? कोणाच्या जवळ 12 बांगड्या नाही आहेत? अहो, तुमच्या नवऱ्याला सांगा बांगड्या घेऊन द्यायला. ठीक आहे, 12 आहेत, 9-9 बांगड्या. तुम्हाला गिफ्ट देऊया आपण, या.
मामी, तुमचं नाव? शोभा वाणी. मामी. अच्छा, त्या मामांचं दोन दोन चॉकलेट घेऊन चालल्या. एक नंतर मला द्या. हो हो, नक्की. अच्छा, उखाणा. उखाणा पण घेतलाच पाहिजे. नको नको, एकच एकच एकच. त्रास नको द्यायला लग्नाला. 35 वर्षात 35 उखाणे तरी आलेच पाहिजे.
कळी उमलली खुदकन नसती, स्पर्श होता वाऱ्याचा, भाळी कुंकुम केस लावते सुरेश फणसांच्या नावाचा.
अरे वा, मस्त मस्त.
खूप छान.
पोरीची आई घेणार का?
हा?
घ्या घ्या.
हे चुकीचं आहे. तुम्ही पण घ्यायला पाहिजे का नाही?
आता माम्यांचा मावशांचा मान आत्याबाई घेणार आहे पाच नावं. नवरीची आत्या.
चला, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. कोणाकडे पेन आहे का?
पेन सर्व माणसांकडे.
आहे आहे, लवकर घेऊन या.
देवीदास वाणी.
तुम्ही प्राचीचे
मावसा.
आहे तुमच्याकडे पेन? वा, चार जण मला व्हेरी गुड आहे. चॉकलेट तुम्हाला. मावशी कुठे आहेत? आहेत ना, बसल्या. मावशींना सांगू का नाव घ्यायला? तुम्ही घेऊन टाका मग पहिले त्यांच्यासाठी. मावसा, मावसा, तुम्ही नाव घेऊन टाका. घेणार आहे त्यासाठी मला इकडे चार जणांची गरज आहे. सो कोण कोण पुढे येणार आहे गेम खेळायला? खूप सिंपल गेम आहे पण मजा येणार आहे. चार लोक, चार बायकांची गरज आहे पुढे यायचंय गेम खेळण्यासाठी. या लवकर लवकर या. साधना मामी, मेहंदी आहे त्यामुळे आमच्याकडे सगळे ग्रीन ग्रीन आहेत मस्त. Let's go. हात बोलल्यावरती हात टच करायचंय, पाय बोलल्यावरती पाय टच करायचंय. समजला गेम? खूप सिंपल आहे. मी जे बोलेल ते फॉलो करायचंय आणि चॉकलेट बोलल्यावर जो पहिले चॉकलेट उचलेल तो. ओके.
ओके, चला. डोकं, हात, पाय, हात, डोकं, पाय, पाय, हात, डोकं. सो क्विक हा, खूप फास्ट आहात. चला नेक्स्ट हा, परत हात, डोकं, पाय, हात, पाय, डोकं, डोकं, हात, पाय, पाय, डोकं. चॉकलेट. ओ, कोणी जिंकलंय? अरे वा, दोन्ही दोन्ही या साईडून जिंकलेत. <laughs> Very nice. तुमचं नाव तर सांग.
स्वाती शिरोडे.
मस्त, खूप क्विक होता. थांबा काकू, थांबा तुम्ही पण.
ज्योती देवदास.
ताई थांब ना, तू पण नाव सांग.
प्रियंका पाटील.
आता आले तर सगळ्यांनी एक एक नाव उखाणा घेऊन जा. तुमचा झाला, तुम्हाला आपण सोडून देऊया.
पौर्णिमेचा चंद्र उगवला आकाशी, सचिन रावांचं नाव घेते प्राचीच्या मेहंदीच्या दिवशी.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, देवीदास पंतांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
ते देवदास पंत. अच्छा, आहेत आहेत. काकू तुम्ही नाही ना, असं नाही, माझं लक्ष आहे.
माझं लक्ष पण आहे.
अच्छा, मामाची मुलगी म्हणजे माझ्या पण बहिणी झाल्या बरोबर. ताई बोलू ना तुम्हाला.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रवीण रावांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
प्रवीण राव आलेत का? नाही. मला अजून दोन जण पाहिजे नाहीत, वेगळी दोन जण कोणीतरी, त्यांनी इथे समोर यायचंय एक गेम खेळण्यासाठी. कोण येतात दोन जण? दोन जण. साता मामी तुम्ही या. अजून एक कोणतरी.
दोन मिळाले त्यांना, मला एक द्यायचंय तुम्हाला.
मामी मला देणार आहेत रे, मला देणार आहेत नंतर. Thank you. तर आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे फास्ट फास्ट द्यायचंय. म्हणजे एक गोष्ट तुम्ही बोलला की लगेच दुसरी गोष्ट तुम्ही बोलायची. जो पॉज करणार तोच हारला, ठीक आहे? म्हणजे समजा मी विचारलं की प्राणी सांगा, प्राण्यांची नावं, तर तुम्ही बोलाल कुत्रा, मग या बोलते मांजर, मग तुम्ही बोलाल काहीतरी अजून एक, असं फटाफट बोलायचं. ओके? तर आता मला सांगा, उपवासाचे पदार्थ काय काय असतात?
बटाट्याचे वेफर, साबुदाणा, बटाट्याचा किस, भगर, साबुदाण्याचे पापड, बकरीच्या चकल्या, साबुदाण्याच्या चकल्या, साबुदाण्याचे पापड, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याचे वडे.
साबुदाण्याचे वडे नाही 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 नाही.
एवढे पदार्थ तर मला पण माहित नव्हते.
मस्त मस्त.
मस्त मस्त. मामी आमचे जिंकलायत. मामी चॉकलेट. येस मामी, तुम्हाला आमच्याकडनं छोटस गिफ्ट.
ए पिऊ ताईला पण देईनी पण छान.
पिऊताईला, पिऊताईच्या बाबूला देऊया आपण. घेतलं गेलं बोलतोय बाबू. घे ना बाळा. Thank you बोल. Say thank you. Welcome. आपण आईंच्या काकू आहेत, त्यांना नाव घ्यायला सांगूया. आजी इथे या. आजी, तुमचं नाव काय आहे?
सुमनबाई. सुमनबाई.
सुमनबाई. आणि किती वर्षाच्या आहेत तुम्ही?
75.
आणि लग्नाला किती वर्ष झाली?
लग्न 66 मध्ये लग्न झालं.
67 मध्ये लग्न झालंय.
67 मध्ये लग्न झालंय. अरे वा.
तू मोजत बस.
मी बोलत बस.
ठीक आहे.
साडे वर्ष. सांग सांग लवकर मॅथ्स करून किती वर्ष झाले?
1 आणि 57, 57 years complete.
मी म्हणणार आहे नवरा. बरोबर आहे, बरोबर आहे.
60 60 झाले, 60. हा ठीक आहे.
ठीक आहे. आजी नाव घे.
पाटावर पाट, 32 पाट, नारळ आणले तीनशे 60, केसरी भात, केसरी भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा डोळा, मुंबईला धाडा, मुंबईला आणले खण, सासू म्हणते मला, नणंद म्हणते मला, मी म्हणते मला, बाबूलाल पंत म्हणू लागले ते पार परात झालं.
बापरे. मस्त मस्त आजी, खूप छान.
आजी अजून एक, अजून एक.
मागच्या दारी पुढच्या दारी शेवंतीचा वेल, बाबूलाल पंत बसले पूजाला तर मी देते बेल.
अरे वा आजी, कुठून शिकून आला? आम्हाला पण शिकवा.
आजीला चॉकलेट.
आजीला चॉकलेट आईकडनं. आता आपण आईंना पण बोलूया कुठं उखाणा घेण्यासाठी.
आई तू पण घेऊ का ना?
आई या. आईंची बिचारीची तब्येत थोडीशी डाऊन आहे, बट घेतील उखाणा. आई, yes, that's the spirit.
Kulwant स्त्रीने नम्रतेने वागावे, दिलीपरावासारखे पती मिळाले, आणखी देवाजवळ काय मागावे.
मावशी भाव नका खाऊ. या चला चला उठा.
मावशी चला पटकन,
उठा उठा. चला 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 पटकन चला.
चला लवकर.
चला मामी बघा उठताय का नाही.
मावशी तुम्ही रेडी व्हा, तोपर्यंत आपण आपल्या पुरुष मंडळींना विचारूया जे शांत बसले त्यांच्यापैकी कोणी उखाणा घेणार आहे का?
शशी मामा, शशी मामा घेणार.
एकाने तरी उखाणा घेतला पाहिजे. कमॉन, एवढ्या आमच्या लेडीज उखाणे घेत आहेत, तुमचं नाव घेत आहेत आणि तुम्ही अजून एक सुद्धा उखाणा घेत नाही आहात.
मामा मामा या हो मामा, हो मामा या.
टाळ्या होऊन झाल्या. ये!
चांदीची सायकल सोन्याचं शील, चाल चाल ज्योती जवळ.
मस्त मस्त. मामी खूप लकी आहात तुम्ही हा?
नाही, तिकडे तिकडे.
आता या मामी.
महादेवाला बेल वाहते वाकून, चंद्रकांत रावांचे नाव घेते पतीचा मान राखून.
अरे वा.
असं असलं पाहिजे, प्रत्येक मामाने नाव घेतलं पाहिजे आज. बघा मामी, तुम्ही किती लकी आहात, आमचे मामा आले लगेच नाव घेण्यासाठी. इथे कोणीच नाही उठत आहे.
काळे दादा खडी साखरेचे खडे, बाईचं नाव घेतो म्हणजे बाबुरे.
अरे वा, मस्त मस्त, टाळ्या होऊन जाऊ दे.
नाव घेतल्याशिवाय चॉकलेट नाही.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, नैनान माझी लाखात एक जोडी.
अरे वा.
म्हणूनच ट्विनिंग केलं आज.
ते उखाणा तर प्राची उखाणा घेते.
सासरे माझे भोळे, सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी. सासरे माझे भोळे, सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी. सूरज रावांचे नाव घेते प्राचीच्या मेहंदीच्या दिवशी. पाच ना?
पाच नाव सुरेश भाऊ घेणार आहे.
कमीत कमी पाच.
5 आणि 3 जोडून होतात 8. 5 आणि 3 जोडून होतात 8. प्राचीचं नाव घेतो, माझी तुझी रेशीम गाठ.
वाव, सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. किती छान दिसते तू. सांग, तुझं नाव सांग. वाव, किती छान दिसते तू. मॅचिंग मॅचिंग घातलं तू आणि मी, ग्रीन ग्रीन सेम पिंच. येस. कुठल्या गाण्यावरती डान्स करणार आहे?
5 मिनिटं.
काय, मी पण येऊ तुझ्यासोबत डान्स करायला? येऊ? नको नको बाळा, तुझा.
मैं दिन भर सोच में डूबूं, मैं रात में जागूं न सोऊं, तू ही मेरे सपनों में ओ सजना. मैंने पायल है छनकाई, तू आजा घर जाए. मैंने पायल है छनकाई, तू आजा घर जाए. मेरी सांसों में तू है बसा, ओ सजना, आजा ना अब तरसा, ओ सजना, आजा ना अब तरसा. आँख में कजरा, बाल में गजरा, बिंदिया जो लगाए, मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए
इथे अजून पण फोटोशूट चालू आहे. अँड इथे जेवायची तयारी सुरू चालू आहे. मस्त काढले.
मला खूप आवडली, वेगळी स्टाईल आहे काहीतरी, मला खूप आवडली.
हे वाला छान दिसतंय, मस्त दिसते.
हा, इंडो वेस्टर्न स्टाईल असं काहीतरी आहे, मला खूप आवडली.
मस्त. जीजून आवडली का नाही? जीजूंचं नाव लिहिलंस का नाही?
नाही,
जीजू, this is not fair.
आता माझं थोडी लग्न आहे.
आपका नाम ही नहीं लिखा.
<laughs>
सो फायनली कार्यक्रम तुम्ही बघितला असेल आणि प्राचीची मेहंदी बघितली असेल, म्हणजे ब्रायडल मेहंदी बघितली असेल. आणि आता फायनली माझी मेहंदी स्टार्ट झाली आहे, जे की रात्री 12 वाजता ऑलमोस्ट आम्ही बसलोय काढायला. आणि ह्या आमच्या वहिनी आहेत, त्याच मेहंदी आम्हाला काढतात. आणि प्राचीची ब्रायडल मेहंदी जी होती ती सुद्धा त्यांनीच काढलेली होती. आणि त्यांनी खूप सुंदर अशी माझ्या हातावरती सुद्धा एलिगंट आणि खूप सुंदर अशी मेहंदी काढून दिली आहे मला. आणि त्यांचं जे इंस्टाग्राम पेज आहे ते आहे डॅझल मेहंदी आणि त्याचे सगळ्या डिटेल्स मी इंस्टाग्रामच्या तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देईन आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करेल. सो नाशिक आणि धुळ्यामध्ये त्या मेहंदीचे सर्व्हिस प्रोव्हाइड करतात आणि त्यांच्या पेजवरती तुम्ही जाऊन व्हिजिट करा. खूप छान छान कलेक्शन त्यांनी केलेले आहे, खूप छान छान डिझाईन्स त्यांनी केलेले आहेत आणि खूप फास्ट करतात. म्हणजे लिटरली आमच्या घरातल्या सगळ्यांच्या मेहंदीज त्यांनीच काढलेल्या आहेत. सो नक्की त्यांच्या पेजला व्हिजिट करा आणि तुम्हाला जेव्हा सुद्धा नाशिक किंवा धुळ्यामध्ये मेहंदी काढायची असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. ताई, तुम्ही सगळ्या ऑर्डर्स घेता ना?
येस, ऑल बेबी शॉवर आणि त्यानंतर ब्रायडल मेहंदी अँड स्वस्त
बारशाची मेहंदी. आणि आजकाल वेगवेगळ्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मेहंदीज आणि कस्टमाइज मेहंदी करून मिळतात, तर त्याच प्रकारे ह्या सुद्धा कस्टमाइज मेहंदी सुद्धा करून देतात. आणि त्यांच्या डिझाईन ॲक्च्युअलमध्ये खूप छान आहे. प्रॉपरली त्या जर तुम्हाला बेसिक मेहंदी काढायची असेल आणि ब्रायडल मेहंदी काढायची, जशी तुम्ही प्राचीची मेहंदी बघितली, जी ब्रायडल मेहंदी काढलेली होती ती सुद्धा खूप सुंदर काढलेली आहे. So do check out her page आणि त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला मेहंदी काढायची असेल तर. सो फायनली माझी मेहंदी काढून झाली आणि खूप सुंदर अशी छोटीशी मेहंदी मला काढून दिली आहे ताईंनी. अँड त्यांचे इंस्टाग्राम डिटेल्स मी तुम्हाला दिलेच. आणि आजचा दिवस पण खूप छान गेला. आणि धुळ्यावर नाही, धुळ्याला आल्यानंतर पण सगळे लोक भेटले, सगळे रिलेटिव्स भेटले, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि ह्याच्या पुढचे अजून 2-3 दिवस सुद्धा खूप छान जाणार आहेत आणि प्राचीचं लग्न सुद्धा भेटणार आहे तुम्हाला बघायला. हा व्लॉग तुम्ही बघितला असेलच, तो कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्याच्या पुढचे व्लॉग जी लग्नाची सिरीज असणार आहे ती बघायला विसरू नका, कारण काय खूप फन असणार आहे. आणि उद्या तर सगळ्या गोष्टी आहेत, उद्या तर देवदिवाळीचा कार्यक्रम आहे अँड then संगीत सुद्धा आहे. सो खूप धमाल करणार आहोत आम्ही. So stay tune for this vlog. आजचा व्लॉग मी इथे संपवते, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.